मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक अडथळ्यांची शर्यत आहे आणि आपल्याला एक एक अडथळा हा पार करावा लागतो. तर मित्रांनो, जीवन क्वचितच गुळगुळीत असते. काही उपयुक्त संशोधित समर्थित मार्ग सामायिक करतात, ज्यामुळे जीवनातील अडथळ्यांमधून मार्गक्रमण करणे हे आपल्याला सोपे जाते. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या अडथळ्यांवर मात कशी करायची आणि त्याचे वेगवेगळे कोणते उपाय असू शकतात हे आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. जीवन कधीकधी कठीण असते, जसे की आपण सर्व जाणतो. कोणत्याही आठवड्याची यादृच्छिक विश्लेषणामुळे आपल्याला अनेकदा येत असलेल्या विविध अडचणी येत असतात. एक सपाट टायर, एक अनपेक्षित खर्च, एक फ्लू जो आपल्या आठवड्याच्या योजनांमध्ये अडथळा आणत असतो, एक अपूर्ण कार्यसूची आपल्याला असे वेगळ्या प्रकारचे चित्र मिळू शकते. खरं तर जसे जसे आपण मोठे होतो तसे ही आव्हाने वाढू लागतात. आपण जे काही गृहीत धरतो की आमच्यावर सर्व काही नियंत्रणात आहे, जोपर्यंत आपण एकाएकी अनेक संकटांमध्ये आणि अप्रत्याशित संकटांमध्ये अडकत नाही, जसे की मुख्य आरोग्य स्थिती, प्रियजनांना त्रास देणे आणि त्यांचे निधन वगैरे होणे, त्यानंतर येणारे दुःख, मैत्री संपवणे, नातेसंबंध तुटणे, पण असे पण प्रसंग येऊ शकतात. तर माझे सर्व नियोजन करूनही जीवन नेहमीच अप्रत्याशित राहिलेले आहे आणि अशा प्रकारच्या आकस्मिकता नेहमीच असतील ज्या मी शेड्यूल करू शकलेलो नाही. हे जाणण्यासाठी मी काही अनोळखी नाही. उदाहरणार्थ, जेव्हा कोविड-19 महामारीचा सामना करावा लागला तेव्हा आपण सर्वांनीच वेगवेगळ्या योजना शेवटच्या तपशिलापर्यंत मॅप केल्या होत्या आणि जीवनातील घटनांमधून नेव्हिगेट करण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे बदलला होता असे मला वाटते. मला माझी सर्व प्रवासाची प्लॅन रद्द करावे लागले. इतकेच नाही तर एक आजारी काही मित्र वगैरे सुद्धा आपले गेले, ज्यांच्याशी आपण अतिशय प्रेमाचे नाते जपलेले होते. तर आपल्या त्रासात भर घालण्यासाठी वेगवेगळ्या घटना अशा होऊ शकतात. तर आनंद लुटलेले सर्व सामाजिक कार्यक्रम या साथीच्या रोगामुळे अगम्य झाले आहेत, ज्यामुळे आपण गोंधळ, अस्वस्थ आणि असहाय्य आपल्याला वाटू लागते. तर कृतज्ञ होण्यासारखे बरेच काही असताना आपल्याला माहीत होते की जीवनात नाटकीय बदल झाले आहेत आणि अशा अभूतपूर्व काळाचा सामना कसा करावा हे आपल्याला बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. तथापि मागे पाहता असे दिसते की जगभरातील कोट्यवधी लोकांप्रमाणे आपण जीवनात नेव्हिगेट करत गेलो आणि आव्हानानंतर निर्धाराने आणि लवचिकतेने मात केली. खरंच खडबडीत राईड दरम्यान लवचिक राहणे आणि सकारात्मक स्वभाव राखणे हे त्रासदायक ठरू शकते. असे असले तरी जेव्हा आपण आपल्या असुरक्षिततेच्या आणि बदलाच्या भीतीतून वर येण्याची संधी म्हणून आव्हाने स्वीकारतो तेव्हा जीवनात नेव्हिगेट करणे हे सोपे होते. तर जीवन नेव्हिगेट कसे करायचे?
याच्या 10 उपयुक्त असे टिप्स या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. कधीकधी सर्व अडचणींसह जीवनात नेव्हिगेट करणे हे एक कठीण काम वाटू शकते. आपण कधीही पुरेसे चांगले नाही किंवा जीवन आपल्यासाठी अन्यायकारक आहे आणि आपण एक कच्चा करार केला आहे या भावनेने आपण अडकलेले असू शकता. सत्य हे आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात आव्हाने येत असतात आणि कोणीही त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये जास्त काळ सुरक्षित राहू शकत नाही. पण आपण सुखी यशस्वी जीवन कसे शोधायचे हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यात आम्हाला मदत करण्यासाठी येथे आपण 10 विज्ञान समर्थित नियम कोणत्या प्रकारचे आहेत ते आपण पाहणार आहोत आणि आपण अधिक आनंदी अर्थपूर्ण जीवन यामुळे जगू शकतो. पहिला मुद्दा आहे स्वतःशी खरे राहा. डिजिटल युगात जगत असताना तुलनेच्या सापळ्यात अडकणे आणि कधीकधी तुमची व्यक्तिमत्वाची जाणीव गमावणे सोपे आहे. खरंच आजच्या तंत्रज्ञानाच्या वर्चस्वाच्या काळात सत्यता एक जोखमीची वाटचाल असू शकते, आपल्याला वाटू शकते. विशेषतः जेव्हा सोशल मीडिया आणि आपल्या जीवनातील इतर आकार देणारी शक्ती जसे की पालक, शिक्षक आणि समवयस्कांनी आम्हाला फिट आणि अनुरूप राहण्यास सांगितले असेल, कनेक्शन जाणवते. परिणामी इतरांकडून नकार आणि निर्णयाच्या भीतीने आपण अनेकदा आपले खरे स्वरूप हे लपवत असतो. तथापि संशोधन अशी सूचित करते की प्रामाणिकता हा आनंदाचा अविभाज्य भाग आहे आणि तथापि तणाव पातळी कमी करण्याव्यतिरिक्त एखाद्याचा स्वाभिमान वाढवू शकतो. खरं तर जेव्हा आपण स्वतःशी खरे असतो तेव्हा वास्तविक चिरस्थायी कनेक्शन बनते. खरंच तुमची अस्सल स्वतःची जोपासना करणे सुरुवातीला आव्हानात्मक वाटू शकते, परंतु तुम्हाला मिळणारे बक्षिसे जीवनातील अधिक समाधान, दृढ परस्पर संबंध आणि प्रलंबित उद्दिष्ट या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करणे फायदेशीर ठरते. दुसरा मुद्दा असा आहे की आव्हानांचा सामना करा. जीवनात आपल्याला सतत आव्हाने सादर करण्याचा एक मार्ग आहे जो आपल्या भावनिक क्षमतेचे मूल्यांकन करेल. मग ते दुखापत असो, आजार, नुकसान, दुःख किंवा अनिश्चित भविष्याच्या स्वरूपात असो, हे स्वीकारल्याने आपल्याला या क्षणी पूर्णपणे उपस्थित राहण्याची आणि आपल्या जीवनातील भेटवस्तूंचा आस्वाद घेता येऊ शकतो. कारण आपण प्रत्येक दिवस नूतनीकरणाने, आनंदाने आणि आपल्या स्वतःच्या क्षमतांवर कायमस्वरूपी आत्मविश्वासाने जगतो. माझ्या ओळखीचे सर्वात आनंदी लोक सर्वात कठीण समस्यांना सामोरे जाण्यासाठी समर्पित आहे. तिसरा मुद्दा आहे आपल्या विचारांना वस्तुस्थितीपासून वेगळे करा. आपल्यापैकी बहुतेक जण आपल्या डोक्यात जास्त वेळ घालवण्याबद्दल किंवा आपल्या विचारांमध्ये पूर्वव्याप्त असण्यास दोषी आहेत. संशोधनानुसार मानव नकारात्मकतेसाठी कठोर आहेत. याचा अर्थ असा आहे की आपल्यापैकी बहुतेकांना नकारात्मक परिणाम किंवा भावना सकारात्मक भावनेपेक्षा जास्त तीव्रतेने जाणवते, हे स्वाभाविक आहे. परिणामी आपण अतिविचार करण्याच्या ध्यासाने जीवनात नेव्हिगेट करतो.
जे संशोधनानुसार आपल्या मानसिक आरोग्यावर आणि तणावाच्या पातळीवर विपरीत परिणाम करू शकतो. आव्हानांवर मात करणे हे जीवनात नेव्हिगेट करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि परिस्थितीला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता आपल्याला स्वतःबद्दल बरेच काही शिकण्याची परवानगी देऊ शकते. वेगवेगळ्या बाबी आणखी वाईट करण्यासाठी आपण अनेकदा समस्या सोडवण्याबद्दल अतिविचार करण्याची चूक करतो. तर सत्य हे आहे की अफवांचा आपल्या निर्णय घेण्याच्या वर परिणाम होतो, त्यामुळे आपल्या समस्या सोडवण्याच्या क्षमतेमध्ये हस्तक्षेप होतो. आव्हानांना आपत्तीजनक बनवण्याऐवजी तुम्हाला अफवा पसरवणे थांबवावे लागेल आणि त्यांना वैयक्तिक वाढीचे पाऊल म्हणून स्वीकारावे लागेल. तुम्ही तुमचे विचार नाही हे मान्य केल्याने तुम्हाला तुमच्या विचारांवर ताबा मिळवता येईल आणि त्रासदायक मानसिक बडबड थांबेल. चौथा मुद्दा आहे, तुमचा दृष्टिकोन बदला. स्टीफन जोसेफ, मानसशास्त्राचे प्राध्यापक आणि athletic how to be yourself and what it matter मध्ये असे सुचवतात की आपण आपला दृष्टिकोन बदलू आणि आव्हानांना व्यक्ती म्हणून वाढण्याचा आणि विकसित होण्याचा एक महत्त्वाचा भाग मानू. खरंच आव्हानांवर मात करणे हा जीवनात नेव्हिगेट करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि परिस्थितीला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता आपल्याला स्वतःबद्दल बरेच काही शिकण्याची परवानगी देऊ शकते. तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये नकारात जगण्याऐवजी आपण हळूहळू आपल्या मनाला शिकण्याच्या संधी म्हणून अडचणींकडे पाहण्यासाठी आणि जेव्हा ते स्वतःला सादर करतात तेव्हा त्यांचा सामना करू शकतो. एक चांगला दृष्टिकोन मिळवण्यासाठी मागे जाणे, आपले मन स्वच्छ करण्यासाठी थोडा वेळ घेणे आणि घाई न करता परिस्थितीकडे जाणे आपल्याला नवीन अंतर्दृष्टी प्राप्त करण्यास सक्षम करेल. पाचवा मुद्दा आहे, विनोदाची भावना राखा. जीवन कधीकधी खडबडीत राईड असू शकते आणि आपण अनुभवत असलेल्या दैनंदिन अडचणी जसे की प्रतीक्षा वेळ, सहकर्मचाऱ्यांशी अप्रिय संवाद, मुदती आणि अयशस्वी योजना यामुळे तणाव हा अटळ आहे. तथापि नेहमीच गंभीर आणि संशयास्पद वागण्याची गरज नसते आणि थोडासा विनोद आणि खेळकरपणा नातेसंबंध मजबूत करण्यासाठी आणि आनंदाची पातळी वाढवण्यासाठी खूप पुढे जाऊ शकते. तुमच्या दैनंदिन जीवनात काही विनोद निर्माण करणे हा तुमच्या मनाला आशावादी बनवण्याचा आणि सकारात्मक वृत्तीने जीवनात नेव्हिगेट करण्याचा उत्तम मार्ग. मुद्दा आहे, स्वतःशी दयाळू व्हा. जेव्हा गोष्टी आम्ही ठरवल्याप्रमाणे होत नाहीत तेव्हा आम्ही अनेकदा स्वतःला मारहाण करतो. तथापि स्वतःची टीका करणे आणि आपल्याला क्वचितच जाणवणाऱ्या वेदनांकडे दुर्लक्ष केल्याने आपल्याला बरे वाटते. जेव्हा एखाद्या मित्राला अपयशाचा सामना करावा लागतो तेव्हा तुम्ही प्रेम, दयाळूपणा आणि प्रोत्साहनाने कसे वागता याच्याशी याची तुलना करा. संशोधक क्रिस्टीन नेफ सुचवितो की कठीण काळात आत्मकरुणा वाहते हे जोडणे जाण्याच्या आणि आधुनिक संतुलनाच्या सुधारित जाणीवेसह आव्हानांवर मात करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. खरंच स्वतःशी दयाळूपणे वागणे आणि प्रेम आणि करुणेने वागणे जीवनात नेव्हिगेट करणे अधिक सोपे, आनंदी पराक्रम बनू शकते. सातवा मुद्दा आहे, चिकाटी महत्त्वाची आहे. प्रत्येकजण आव्हान किंवा प्रतिकूल परिस्थितीशी वेगवेगळ्या पद्धतीने जुळवून घेत असताना प्रत्येकासाठी खरा ठरणारा एक नियम म्हणजे तुमची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी परत येण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही. हार मानण्याचा मोह टाळा. संशोधकांनी असे सुचवले आहे की तुमचा उद्देश सोडणे किंवा तुमची उद्दिष्टे टाळणे हे भावनिकदृष्ट्या वेदनादायक, शक्यतो दुःख संबंधित त्रास किंवा नैराश्य देखील असू शकते. जोपर्यंत तुम्ही वास्तववादी ध्येय ठेवता आणि योग्य दिशेने प्रयत्न करत राहता तोपर्यंत सातत्य जोपासणे अयशस्वी ठरते. आठवा मुद्दा आहे, लक्षात ठेवा, आनंद हा एक प्रवास आहे, गंतव्य नाही. तुमच्या लक्षात आले असेल की ध्येय पूर्ण केल्याने आपल्याला आनंद कसा मिळतो, परंतु केवळ मर्यादित काळासाठी, कारण आपण पुढे मैलाच्या दगडाच्या रूपात आनंदाच्या शोधात पुढे जातो. मानसशास्त्रज्ञ या प्रवृत्तीला आनंदाचा सापळा म्हणून संबोधतात, ज्यामध्ये एखादी व्यक्ती त्यांच्या आनंदाची पातळी इतरांशी सतत तुलना करण्याव्यतिरिक्त आनंदाचा अवास्तव दृष्टिकोन ठेवते. स्वतःशी दयाळूपणे वागणे आणि प्रेम आणि करुणेने वागणे यामुळे जीवनात नेव्हिगेट करणे सोपे, आनंदी पराक्रम होऊ शकते. तथापि संशोधक आणि तत्ववेत्ते आनंदाला प्रवास म्हणून पाहण्याच्या महत्त्वावर भर देतात, ज्याचा अथक पाठलाग करणे आवश्यक आहे. खरंच वाटेत काही गुलाबांना विराम देण्यासाठी आणि वास घेण्यासाठी वेळ काढणे महत्त्वाचे आहे. जीवनात नेव्हिगेट करणे सोपे होते जेव्हा आपण आनंदाकडे आपण जाणीवपूर्वक करू शकतो अशी निवड म्हणून पाहतो आणि आनंदी सवयी जोपासतो, ज्यामुळे आपले कल्याण पातळी सुसंगतपणे वाढू शकते. नववा मुद्दा आहे, विचारशील, दयाळू आणि अत्यंत दयाळू व्हा. कठीण काळात मानवी दयाळूपणाची गरज नेहमीपेक्षा जास्त आहे आणि ते इतरांशी जसे वागले पाहिजे तसे वागण्यास मदत करते. कृतज्ञता व्यक्त करणे, मनापासून माफी मागणे, अजेंडाशिवाय इतरांशी प्रशंसा करणे आणि गरजेच्या वेळी समर्थन आणि प्रोत्साहन देणे हे इतरांसोबत आपले नाते मजबूत करण्यास मदत करते. कृतज्ञ, दयाळू आणि अधिक दयाळू असण्याची प्रतिष्ठा विकसित केल्याने तुम्हाला चिरस्थायी नातेसंबंध निर्माण करण्यात मदत होऊ शकते, ज्यावर तुम्ही जीवनातील अडचणींना नेव्हिगेट करताना अवलंबून राहू शकता. शेवटचा मुद्दा आहे, तुमच्या वैयक्तिक सीमा तयार करा आणि त्या कायम ठेवा. वैयक्तिक सीमा हे तुमच्या आत्मसन्मानाचे मोजमाप आहे आणि तुमच्या सभोवतालच्या इतरांकडून तुम्ही वापरल्या जाणाऱ्या किंवा वाईट वागणूक मिळण्यास असुरक्षित नसल्याची खात्री करण्यास मदत करतात. स्पष्ट, मजबूत सीमा निश्चित करणे आणि स्थापित केल्याने विश्वास आणि निष्ठा वाढण्यास मदत होते, ज्यामुळे संबंध मजबूत होतात. निरोगी सीमा केवळ तुमची मते आणि गरजा ठामपणे व्यक्त करण्यास सक्षम नसून जीवनात अधिक कार्यक्षमतेने नेव्हिगेट करण्यासाठी उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना अनुभवातून माहीत आहे की जीवनात चढ उतार असतात. बहुतेकांना हे देखील जाणवते की आपण आनंद, अर्थपूर्ण जोडणी आणि आपल्या उद्देशाची पूर्तता शोधत असताना त्यामागे त्याद्वारे मार्गक्रमण करतो. सजगतेचा सराव करणे, आपल्या शब्द आणि कृतींबद्दल उत्तरदायी असणे, कृतज्ञतेची वृत्ती विकसित करणे आणि भविष्याची चिंता करण्याऐवजी उपस्थित राहणे यामुळे जीवन मार्गक्रमण करणे सोपे आणि महत्त्वाचे म्हणजे आनंददायक बनू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.